सिन्नर तालुका दुष्काळाच्या छायेत असून सिन्नर तालुक्यातील दुष्काळासाठी काही उपाययोजना करण्यात सध्याचे आमदार साहेब काही मा व्यस्त दिसत नाही. ते सध्या फक्त युरोप दौऱ्यासाठी आणि बाहेर बगल बच्चांना मोठं करण्यासाठी फक्त इमारतींचे मोठमोठ्या इमारतींचे कामं किंवा रस्त्यांचे क कामं केले तर ते चांगलेच आहे, पण ते पण ते त्यांच्या बगल बच्चांसाठीच आहे. पण शेतकऱ्यांसाठी काय? शेतकऱ्यांना नाही चाऱ्याचा प्रश्न आहे, आज पाण्याचा प्रश्न आहे, दुष्काळ पडलेला आहे. पूर्व भागात आज अशी परिस्थिती का पहिल्या पेरण्या झाल्या त्या वाळून गेले आणि दुसऱ्या दुबार पेरण्या करायच्या, दुबार पेरण्यांचं काय आहे कशाचंच काही माहीत नाही. आणि त्यांच्यासाठी चारा छावण्यांची व्यवस्था केली का? फक्त पत्र दिले, पत्र देऊन तुम्ही त्यांचा पाठपुरावठा केला आहे का? पाठपुरवठा करून त्याच्यात काही अजून आलं आहे का शेतकऱ्यांपर्यंत? कृषी मंत्र्यांशी काही बोलणं झालं आहे का? का फक्त युरोप दौरा करायचे आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं आणि कार्यकर्ता मेळावा घ्यायचा आणि शेतकऱ्यांना सांगायचं फक्त मी असं करतो तसं करतो आणि पक्षाशी गद्दारी करायची, दुसऱ्या पक्षात जायचं आणि लोकांना येड्यात काढायचं, भुलथापा मारायच्या. कांद्याचा एक इम्पोर्ट ड्युटी, एक्सपोर्ट ड्युटी सध्या शेतकऱ्यांच्या मुळावर उठली. टोमॅटोचं बाजार सध्या दोन हजार अडीच हजारवरून दोनशे रुपयावर आले. शेतकऱ्यांचे यांनी फक्त मतदानासाठी उपयोग करायचा आणि जे शेत शेत शेतकरी ग्रामीण भागातलं जे मतदान आहे त्याच्यासाठी लोकांना भुलथापा मारायच्या आणि सिटीतल्या मतदानासाठी कांद्याचे बाजार पाडायचे, टोमॅटोचे बाजार पाडायचे. ज्या मागच्या वर्षी नुकसान भरपाई झा नुकसान झालेलं आहे पिकांच्या, त्या नुकसान भरपाई अजून पण जमा झालेल्या नाही आहे. त्याच्याबद्दल काय केलं आहे ते पण माहिती नाही. आणि कार्यकर्ते मेळावे घ्यायचे आणि फक्त लोकांना भुलथापाच मारायचं कामं चालली. आणि दुधाळ जनावरं आमच्या पूर्व भागात मागच्या वर्षी चांगला पाऊस झाला दोन वर्ष, त्याच्यामुळं लोकांनी दुधाळ जनावरांची सांभाळायला सुरुवात केली. पण यावर्षी दुधाळ जनावरांची इतके हलवाना म्हणजे दुष्काळ पडलाय, पाणीच नाही जनावरांना, पा माणसालाच प्यायला पाणी नाही, तेव्हा जनावरांना प्यायला पाणी कुठून देणार आहे? त्याची काय व्यवस्था केली ते सांगायला काही तयार नाही. फक्त आपण जायचं, युरोप दौरे करायचे, लोकांना मोठ्या मोठ्या इमारतींच्या भुलथापा मारायच्या आणि त्याच्यावर फक्त चालू आहे आपलं.
मागच्या विधानसभेच्या टायमाला किंवा त्याच्या मागच्या आधीच्या टायमाला साहेब म्हणले होते का म्हणे मुंबईला लात मारील आणि सिन्नरला पाणी काढील, पण आता मुंबईला येईना, सिन्नरला येईना आणि मुंबईला लात मारीना. आता त्यात आमचं एवढंच म्हणणं आहे का आता युरोप दौऱ्यावरून येता येता त्यांनी फक्त मुंबईला लात मारून यावं म्हणजे सिन्नरला पाणी निघल. सगळ्या शेतकऱ्यांची तीच अपेक्षा आहे. नाही तर मग आगामी विधानसभा निवडणूक आता येणारच आहे, शेतकरी तुम्हाला सांगतील.
आज सिन्नर विधानसभा मतदारसंघातील शेतकरी हा दुष्काळाच्या छायेखाली जगत आहे. आज आपण बघितलं तर सिन्नर तालुक्यामध्ये दुबार पेरण्याचं संकट झालं आहे, परंतु तरी दुबार पेरण्याही होणं शक्य नाही. विहिरींनी तळ गाठला आहे. त्याचबरोबर जनावरांना चाऱ्या चाऱ्याची सोय नाही. यदा कदाचित असाही प्रसंग येऊ शकतो की जनावरांना उद्या आपल्याला काही ठिकाणी कसायांना विकावं लागू शकतं. आज दुधाळ जनावरं लोकांनी घेतली आहे. तर आज दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात सिन्नर तालुक्यात चालतो. आज तो व्यवसायही आज बंद होण्याच्या मार्गावर आहे. आज शेतकऱ्यांनी कसं जगावं आणि शेतकऱ्यांनी मरावं, आत्महत्या कराव्या, अशा या सगळ्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारची सगळी धोरणं आहेत. या केंद्र सरकारने, राज्य सरकारने या शेतीमालावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे कर लावून शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम या केंद्र सरकारने, राज्य सरकारने चालवलं आहे. आणि त्याच सरकारमध्ये आद त्याच सरकारमध्ये आपले आदरणीय आमदार साहेब हे सामील झाले आहेत. हायटेक विकासाच्या गप्पा मारून शहरी भागात जसं हायटेक विकास असतो, आपल्या विधानसभा मतदारसंघातील गाभा हा ग्रामीण भागाचा आहे आणि ग्रामीण भागाचा विकास करताना शेतीला पाणी, लोकांना रस्ते आणि शेतीसाठी आपल्याला काय आपली शेती समृद्ध होईल, कसा आपला आपला तालुका सुजलाम सफलाम होईल यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. परंतु आपण या पूर्ण आपल्या कार्यकाळात एकदाही शेतकऱ्यांचा मुद्दा आपण सिन्नर विधानसभेत मांडला नाही. त्याचबरोबर आपण युरोप दौऱ्यावर गेला आहात, पण युरोप दौऱ्यात जाताना सुद्धा तुम्ही तालुका शेतकरी दुष्काळाच्या उंबरठ्यावर आहे याचाही विचार केला नाही. शेतीसाठी काय उपाययोजना कराव्या लागतील, दुष्काळासाठी काय उपाययोजना कराव्या लागतील यासाठीही आपली कुठली पूर्वतयारी नाही. त्याचबरोबर आपण दुष् चारा छावण्यांची मागणी केली आहे. आमचं तर म्हणणं आहे चा चारा छावण्या नको, कारण चारा छावण्यांमध्ये दुधाळ जनावरं जर आपण तिथून तिथे नेऊन बांधली तर त्यांचं दूध काढणं शक्य नाही आणि तिथून दूध दूध वितरित करणंही शक्य नाही. तर आमची मागणी आहे की चा चारा छावण्या न करता आपण लोक त्या शेतकऱ्यांना त्यांच्या दाव्यावर, त्यांच्या त्यांच्या शेतीवर, त्या जनावरांच्या जनावरांना त्यांच्या त्या ठिकाणी आपण चारा उपलब्ध करून द्यावा. आपण वेगवेगळ्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विकासाच्या गप्पा करत आहात. आपण या केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा आपण निषेध करत नाही. आपण फक्त सत्तेत मुश मशगूल झाला आहात. यामुळे सिन्नर तालुक्यातली श सिन्नर तालुक्यातला शेतकरी, सिन्नर तालुक्यातला गोरगरीब हा मोठा संकटात सापडला आहे. तरी आप आम्हाला आमची आपणास विनंती आहे की आपण एकदा ज्यावेळी आपण दौऱ्यावरून याल तर आपण एकदा आपली जी ख्याती आहे त्या ख्यातीप्रमाणे एकदा तुम्ही याला मुंबईला लाथ मारा आणि सिन्नरला पाणी पाडा आणि सिन्नरचा दुष्काळ कायमचा हटवा, अशी आम आम्ही आप सिन्नर तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही आपणास विनंती करतो.